प्रश्न क्रमांक 2.
80,365.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, राज्यात गोरगरिबांची आणि गावखेड्यातील लालपरी म्हणून ओळखणारी वाहिनी म्हणजे एसटी महामंडळ अंतर्गत कार्यरत कर्मचारी यांना 5,000, 4,000, 2,500 अशी वाढ न करता सरसकट 5,000 याप्रमाणे वाढ करण्याची मागणी असून राज्य शासन याप्रमाणे कर्मचारी वेतन भत्ते, भरभाडे, निवृत्ती वेतन, महागाई भत्ते मिळताना इंडोनियर आउटडोअर मेडिकल कॅशलेस योजना लागू करण्याची महत्त्वपूर्ण मागणी केली आहे, ज्यावर निर्णय अद्यापही प्रलंबित असल्याने विविध संघटना आंदोलनाच्या तयारीत आहेत. हे खरं आहे काय आणि यावर कोणती उपाय योजना केली? अध्यक्ष महोदय, कर्मचाऱ्याचे भविष्य सुखरूप करतानाच गावखेड्यात विद्यार्थी, गोरगरीब नागरिकांच्या सेवेत चालविण्यात येणाऱ्या जुनाट नादुरुस्त बसेस काढून सुरक्षेसह आरामदायक प्रवास होण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रासह विशेषतः विदर्भात चंद्रपूर गडचिरोली परिमंडळात चांगल्या दर्जेदार जास्तीत जास्त गाड्या मिळण्यासाठी केलेली उपाययोजना हे या सभागृहात जाहीर करावी अशी सभागृहाद्वारे आमची रास्त एक मागणी आहे. का विद्यार्थ्यांना आणि एक महिलांना योजना आपण लागू केली आहे, या सर्व महिलांना या बसेसचा प्रवास करताना त्यांना उपयोगात होईल अशा बसेस प्रत्येक डेपो आगारामध्ये हे वाढ करण्याची मागणी आहे.
अध्यक्ष महोदय, आपल्याला सर्वांना ठाऊक आहे, शासकीय कर्मचाऱ्यांना साधारणपणे दर 10 वर्षांनी वेतन आयोगाच्या माध्यमातून वेतन निश्चिती केली जाते आणि त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी केली जाते. अध्यक्ष महोदय, एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये दर 4 वर्षांनी मान्यता प्राप्त असलेल्या संघटनेच्या समेत वेतनाच्या संदर्भामध्ये चर्चा विनिमय करून त्या ठिकाणी निर्णय करण्यात येतो. अध्यक्ष महोदय, 2020 ते 2024 या कालावधीकरता वेतन करार होऊ शकलेला नाही, कारण त्या काळामध्ये औद्योगिक न्यायालयाने संघटनेची मान्यता रद्द केलेली आहे आणि माननीय न्यायालयामध्ये तो प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहे. अध्यक्ष महोदय, असं असतानाही संघटनेच्या सोबत वाटाघाटी करू नये असे निर्देश त्या ठिकाणी माननीय न्यायालयाने दिलेले असल्यामुळे 2021 मध्ये जो काही संप पुकारला गेला त्या काळामध्ये तो संप मिटला पाहिजे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून 10 वर्षापर्यंत ज्यांची सेवा झाली त्यांना 5,000 रुपये, 10 ते 20 वर्ष सेवा झाली त्याला 4,000 रुपये, 20 वर्षापेक्षा जास्त सेवा झाली त्यांना 2,500 रुपये अशा प्रकारचं 2021 पासून कर्मचाऱ्यांना वेतनवाढ त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि अध्यक्ष महोदय, <clears throat> या एसटी कर्मचाऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत या संदर्भामध्ये साधारणपणे 11/9/2023 ला काही कर्मचाऱ्यांनी आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं आणि त्या आंदोलनाला माननीय उद्योगमंत्री महोदय यांनी उपोषणकर्त्यांच्या सोबत बैठक घेऊन यांच्या समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून एक उच्चस्तरीय समिती गठीत करण्याचा निर्णय करण्यात आला. साधारणपणे अप्पर मुख्य सचिव त्याचे अध्यक्ष आहेत, प्रधान सचिव परिवहन सदस्य आहेत आणि उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक त्याचे सदस्य आहेत. या त्रिसदस्यीय समितीच्या 2 बैठका यापूर्वी संपन्न झालेल्या आहेत. या समितीचा जो काही अहवाल प्राप्त होईल त्याप्रमाणे पुढचं मार्गक्रमण त्या ठिकाणी केलं जाईल. अध्यक्ष महोदय, नवीन बसेसच्या संदर्भामध्ये जो काही मुद्दा या ठिकाणी उपस्थित करण्यात आला तर महामंडळामध्ये साधारणतः 5150 इलेक्ट्रिक वाहनं भाडेतत्वावर मंडळाच्या ताफ्यामध्ये सामील करण्याच्यासाठी करार कार्यादेश देण्यात आलेला आहे आणि या ज्या काही नवीन बसेस या ठिकाणी उपलब्ध होतील महाराष्ट्राच्या सर्व तालुक्यांमध्ये त्यांच्या रिक्वायरमेंट प्रमाणे त्या ठिकाणी सेवा देण्याच्यासाठी त्या उपलब्ध करून दिल्या जातील.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर दिले ते पूर्णपणे चुकीचं आहे. खरं तर गेल्या फेब्रुवारीमध्ये आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर मंत्री महोदयांनी त्यांच्या आश्वासनावर चर्चा केल्याप्रमाणे कुठलंही त्या ठिकाणी चर्चेला उत्तर मिळालं नाही. म्हणून संपूर्ण महाराष्ट्राची एसटी कामगार संघटनेची सर्व संघटना आहेत, त्यामध्ये एसटी कामगार सेना आहे, इंटक आहे, भारतीय कामगार संघटना आहे. परंतु याच्यानंतर जी चर्चा झाली त्यानंतर 8 आणि 9 जुलैला या ठिकाणी आझाद मैदानावर त्यांनी आंदोलन केलं होतं आणि पुन्हा 9 ऑगस्टला ते आता आंदोलनाला सगळे बसणार आहेत. खरं तर गेल्या 4-5 वर्षामध्ये आपण जी जी आश्वासनं दिली होती ती पूर्ण झाली नाही आहेत. 57 महिन्याचं मंत्री महोदय, 57 महिन्याचं त्यांचा भाडे करार आहे किंवा कर भाडं आहे ते सुद्धा अपुरं आहे, ते सुद्धा अजून त्याच्यात फरक दिलेला नाही. जवळजवळ 4,849 कोटी रुपये त्यांनी जे निवेदन दिलंय त्यामध्ये 4,849 कोटी रुपये अजूनही कर्मचाऱ्यांना देणं शिल्लक आहे. आणि त्यामुळे मंत्री महोदय हे सगळं प्रकरण या ठिकाणी लक्षात घेऊन त्यांना न्याय देतील काय आणि जे 9 ऑगस्टला जे आंदोलन होणार आहे ते आपण स्थगित कराल का?
अध्यक्ष महोदय, मी यापूर्वीच उत्तर देताना सांगितलं की एक ह्या सगळ्या प्रश्न सोडवण्याच्यासाठी त्रिसदस्यीय समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्या समितीच्या 2 बैठका ऑलरेडी संपन्न झालेल्या आहेत आणि लवकरात लवकर त्या समितीचा अहवाल मिळाला पाहिजे आणि त्या समितीच्या अहवालामध्ये जो काही अहवाल प्राप्त होईल त्याप्रमाणे पुढचं मार्गक्रमण केलं जाईल. तथापि हे दोन टप्प्यातले विषय आहेत. 2016 ते 2020 हा एक फेज होता आणि 2020 ते 2024 हा दुसरा फेज आहे. पहिला जो फेज होता 2016 ते 2020 याच्यामध्ये साधारणपणे 4849 कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये मूळ वेतनाला 2.57 हे गुणक वापरून सुधारित वेतन निश्चिती करण्यात आलेली होती. त्याची कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे. महागाई भत्त्याचा दर केंद्र शासनाप्रमाणे अनुज्ञेय असला पाहिजे. या संदर्भामध्ये तुम्ही म्हणता त्याप्रमाणे ही वस्तुस्थिती आहे की 887 कोटी रुपये ते अद्याप बाकी आहेत. घरभाडे भत्त्याचा दर वेतन सुधार समितीच्या शिफारसीप्रमाणे शहर वर्गनिहाय असला पाहिजे, त्याची कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे. वार्षिक वेतनवाढीचा दर 2% प्रतिवर्ष राहील, त्याची कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे. <clears throat> भत्त्याच्या संदर्भामध्ये कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे.
त्यांचा
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे एसटी कर्मचारी कामगार यांच्याकडे दुर्लक्ष होणार नाही याची काळजी खरं म्हणजे घ्यायला पाहिजे, कारण की इतक्या त्यांच्या मागण्या प्रलंबित आहेत. अनेक आंदोलनं, अनेक धरणी आंदोलनं त्या त्या जिल्ह्याच्या ठिकाणी ते करतात. अध्यक्ष महोदय, काही काही मागण्या तर अतिशय ज्याला म्हणता येईल की ती समिती स्थापन करून मान्य करण्याचे पण नाही आहेत. उदाहरणार्थ वेळेत वेतन द्यावं, आता ही इतकी साधी मागणी आहे की त्याच्याकरता कुठली समितीने ठरवायचं काही कारणच नाही आहे. ही तरी तुम्ही ताबडतोब ती त्यांची मान्य करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, त्यांना थकबाकीची जी मागणी आहे त्याच्याकरता महिनोन महिने बैठका घ्यायची गरज नाही असं मला वाटतं अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये निवृत्त कर्मचाऱ्यांचं पण मागण्या आहेत.
बऱ्याच सदस्यांना बोलायचं आहे, त्यामुळे पॉइंटेड प्रश्न एकदम विचारा.
त्याच्यामुळे या संबंधामधल्या या निवृत्त कर्मचाऱ्यांचं देखील जे करार झालेले आहेत त्याच्या संबंधातल्या मागण्या आहेत अध्यक्ष महोदय. मग वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्ती असेल, सपत्नी त्यांना कायमस्वरूपी पास मिळण्याच्या संबंधामधले असेल, आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की याचा देखील त्याच्यामध्ये अंतर्भाव करून आपण या संबंधामध्ये किती दिवसामध्ये याचा सगळा निर्णय घ्याल, कारण की हा गरीब रथ घेऊन जाणारे ज्या ठिकाणी रस्ता जात नाही त्या ठिकाणी हे काम करणारी लोक आहेत आणि त्यामुळे या कर्मचाऱ्यांच्या करता जी समिती नेमलेली आहे ती किती दिवसामध्ये आपण त्याचा निर्णय द्याल आणि त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्याच्या संबंधी जाहीर कराल?
प्रश्न
आणि अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की ते तर आजच तुम्ही जाहीर करायला हरकत नाही, किंवा वेळेवर तर पगार द्या, काम करतायत.
ठीक.
अध्यक्ष महोदय, मी यापूर्वीच सविस्तर माहिती दिलेली आहे. जसं अनेक मुद्दे आपण या ठिकाणी उपस्थित केले, या सर्व मुद्द्यांचं निराकरण करण्याच्यासाठी समिती गठीत केलेली आहे आणि लवकरात लवकर कदाचित महिन्याभराच्या आत त्या समितीचा अहवाल त्या ठिकाणी शासनाला सादर झाला पाहिजे, अशा प्रकारची विनंती समितीला करण्यात येईल आणि त्या अहवालामध्ये प्रत्येक मुद्द्यावर जे काही अहवालामध्ये नमूद केलेले असेल त्याप्रमाणे पुढचं मार्गक्रमण केलं जाईल. तत्राप अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं या एसटी महामंडळाचे उत्पन्नाचे स्रोत पण वाढले पाहिजे, एसटी महामंडळाची परिस्थिती सुधारली पाहिजे, याही दृष्टिकोनातला शासन पातळीवरनं अनेक चांगले निर्णय त्या ठिकाणी दीर्घकालीन पण करण्यात आलेले आहेत. जसं मी आता सांगितलं की 5150 इलेक्ट्रिक बसेस त्या ठिकाणी आपल्या या एसटी महामंडळाच्या ताफ्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि जुन्या बसेसवरचा जो मोठा खर्च होतो त्याच्यामध्ये सेव्हिंग होऊन मोठी बचत त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं अनेक चांगल्या योजना, जसं महिलांना 50% भाड्यामध्ये आपण सूट दिली. आपण बघितलं पाठीमागच्या काळामध्ये 75 वर्षापेक्षा जास्ती जे आमचे वृद्ध आहेत त्यांना जे काही बसेस मध्ये प्रवासामध्ये 100% आपण सूट दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, यामुळे आणि विद्यार्थ्यांना सुद्धा आता आपण जर बघितलं शाळेत जाऊन एसटी महामंडळ पास त्या ठिकाणी करून देत आहेत आणि या सर्व उपाययोजनांमुळे एसटी महामंडळाच्या उत्पन्नाच्या स्रोतमध्ये मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होतोय. आणि मला या निमित्ताने सभागृहाला विश्वास द्यायचा आहे की लवकरात लवकर या सर्व अंमलबजावणीमुळे, कारण या ज्या काही सूट दिल्या जातात याची प्रतिपूर्ती सरकारच्या वतीने एसटी महामंडळाला केली जाते. त्याचं जे काही 50% भाड्यामध्ये सूट दिली तर 50% जे काही भाडं आहे त्याची प्रतिपूर्ती सरकार एसटी महामंडळाला करते आणि म्हणून या सर्व उपाययोजनांमुळे एसटी महामंडळ लवकरात लवकर या अडचणीतनं बाहेर येईल आणि नफ्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये हे एसटी महामंडळ येईल. पगाराचं तर वेळेवर झालेच पाहिजे, कोणाचंही दुमत असता कामा नये, परंतु येणाऱ्या काळामध्ये बोनस सुद्धा या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी मिळू शकेल अशा पद्धतीने एसटी महामंडळाचं मार्गक्रमण सुरू आहे.
महाराष्ट्राच्या विशेषतः ग्रामीण भागाकरता एसटी ही अत्यंत जीवाभावाचा विषय आहे, सर्वसामान्य जनतेकरता. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये सुद्धा असं निदर्शनाला येतं की सर्व सदस्य आम्ही हे एसटी महामंडळाचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यांच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यांना चांगलं जीवन मिळालं पाहिजे या मताचे आहोत आणि त्या दृष्टीने सर्व प्रश्न विचारले जात आहेत. अध्यक्ष महोदय, इतक्या मोठ्या प्रमाणावर अवहेलना, पगार सुद्धा वेळेवर नाही. त्यांची मागणी तुम्ही त्यांना शासनाचे कर्मचारी म्हणून घ्या, तिथं आपण मान्य करत नाही, परंतु कमीत कमी पगार वेळेवर देणं, योग्य त्यांचा मोबदला त्यांना देणं, त्यांच्या मागण्या पूर्ण करणं या बाबतीत सुद्धा कुठेतरी दुय्यम स्थान, त्या प्राधान्यक्रम पाहिजे त्या एसटीच्या विषयाला, ते नाही. ही परिस्थिती मान्य करावं लागणार आहे अध्यक्ष महोदय. या व्यतिरिक्त असं निदर्शनाला येतं की एसटी एखाद्या 50 डेपो जर असेल आणि 50 गाड्या तिथे एसटीच्या असल्या पाहिजे, तिथे 25 गाड्या नाही. त्याच्यापेक्षा आणखी एक गोष्ट निदर्शन येते की ज्या आहेत 25 त्यांची पूर्णपणे दुरावस्था आहे, ती त्या गावापर्यंत पोहोचेल की नाही, मध्येच पडेल. या सगळ्या अनेक ठिकाणी दिसतंय की गाड्या मध्येच बंद पडलेल्या आहेत, खाली उतरलेले पॅसेंजर आपल्याला ही अत्यंत दुरावस्था. आपण ज्यावेळेस शासन चालवतो, आपण एक समर्थ राज्य आहे, सर्वसामान्य जनतेकरता एसटी काम करते. महावितरण आणि एसटी या दोन गोष्टी अशा आहेत की सर्वसामान्य माणसाशी निगडीत येत्या. असं असताना एसटीकडे इतकं दुर्लक्ष का? आणि सन्माननीय मुख्यमंत्री, मी तर आपल्या मंत्रीमध्ये आपल्याला सांगेल की तुम्ही आज उत्तर देताय, मुख्यमंत्र्यांकरता उत्तर देताय, यामध्ये माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री सर्वांनी एकत्र बसून याच्या प्रश्नांचं निराकरण केलं पाहिजे, लवकरात लवकर केलं पाहिजे. एका बाजूला बसेस चांगल्या दिल्या पाहिजे, दुसऱ्या बाजूला त्यांना समाधानकारक अशा प्रकारच्या भत्ता त्यांना मिळाला पाहिजे, त्यांचा रोजगार त्यांना मिळाला पाहिजे, त्यांचं कुटुंब चांगलं चाललं पाहिजे. या दृष्टीने निर्णय घेणं आवश्यक आहे. आपण दुर्लक्षित क्षेत्र जे असतं आपलं, त्या दुर्लक्षित बाबतीत एसटी आहे असं जे चित्र आहे ते तुम्ही बदलणार आहात का?
अध्यक्ष महोदय, आदरणीय ज्येष्ठ नेते थोरात साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला, ही वस्तुस्थिती आहे की एसटी ही ग्रामीण भागातलं दळणवळणाचं, गोरगरिबांना चांगली सेवा देणारं एक वाहन त्या ठिकाणी आहे, सेवा देणारी संस्था आहे. आणि आपण म्हणतात ती वस्तुस्थिती की यापूर्वीच्या काळामध्ये या विषयाकडे जेवढं गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे होतं, दुर्दैवाने तेवढं लक्ष त्या ठिकाणी दिलं गेलं नाही. परंतु पाठीमागच्या काळामध्ये जर आपण एवढ्यातली जर माहिती घेतली, एसटीच्या महामंडळाचं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून मी आताच आपल्याला सांगितलं की 5150 इलेक्ट्रिक वाहनं भाडे तत्वावर आपल्या ताफ्यामध्ये सामील होत आहेत. 1000 जुन्या डिझेल इंधनावर चालणाऱ्या वाहनांचं सीएनजी इंधनावर मध्ये रूपांतर त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. 5000 जुन्या डिझेल इंधनावर चालणाऱ्या वाहनांचं LNG इंधनावर चालणाऱ्या वाहनांमध्ये रूपांतर त्या ठिकाणी करण्यात. याच्यात दोन फायदे आहेत. याच्यातला जो काही डिझेल पेट्रोलवर जो काही खर्च व्हायचा त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात बचत होणार आहे आणि मेंटेनन्सवर जो मोठा खर्च व्हायचा त्याच्यातनही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बचत त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यासोबतच 2420 BS6 मानकाच्या बसेसची प्रक्रिया, खरेदीची प्रक्रिया आता पूर्ण करण्यात आलेली आहे आणि याही बसेस त्या ठिकाणी आपल्या ताफ्यामध्ये सहभागी होणार आहेत. अध्यक्ष महोदय, मी आता जसं सांगितलं की एसटीच्या साठी वेगवेगळ्या चांगल्या योजना त्या ठिकाणी राबवण्यात आलेल्या आहेत. विद्यार्थ्यांना एसटी मध्ये बस प्रवासामध्ये सवलत दिली जाते. सभागृहाच्या माहितीकरता मला निदर्शनास आणून द्यायचं आहे की 23 माहिती नाही, आकडेवारी मी आपल्या माहितीकरता सांगा, ऐकून घ्या. साधारणपणे चिठ्ठी नाही, हे रेकॉर्ड आहे ना, रेकॉर्ड आहे. विद्यार्थ्यांच्या पासच्यासाठी 23-24 या वर्षामध्ये 837 कोटी रुपयांची प्रतिपूर्ती सरकारने केलेली आहे. यापूर्वीच्या काळात भास्करराव एक नया पैसा नव्हता. अध्यक्ष महोदय, अमृत ज्येष्ठ नागरिक जे 75 वर्षांच्या वरचे आमचे आजी आजोबा आहेत त्यांच्यासाठी 1124 कोटी रुपये,
उत्तर होते, उत्तर होते. शांत राहा,
1100 कडू साहेब
बसून बोलू नका,
75
बसून बोलू नका.
1124 कोटी रुपये जे आमचे आजी आजोबा वृद्ध आहेत, आमचे आई वडील आहेत, त्यांच्या प्रवासाच्या सवलतीपोटी 1124 कोटी रुपये सरकारने प्रतिपूर्ती केलेली आहे.
ठीक आहे.
आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला सन्मान ज्या योजना आपण राबवल्या त्याच्यातल्या ग्रामीण आकडेवारी सांगतोय, ऐकून या, ऐकण्याची तयारी ठेवा. वस्तुस्थिती आपण निदर्शनास आणून देऊ इच्छितो. अध्यक्ष महोदय, 1605 कोटी रुपये महिलांच्या जो 50% आपण सूट दिली त्याची प्रतिपूर्ती सरकारने एसटी महामंडळाला त्या ठिकाणी केली आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय आणि आपल्या सभागृहाच्या माहिती करता सर्व कर्मचाऱ्यांचा पगार 10 तारखेच्या आत केला जातो.
बच्चू कडू जी, बच्चू कडू.
अध्यक्ष महोदय, तुमच्या डोक्याच्या वर सत्यमेव जयते लिहिलं आहे. दादाजीनं, मंत्री महोदयांना फक्त सत्य सांगावं.
तुम्ही एक सांगा, अध्यक्ष महोदयाच्या चालकाला पगार जो भेटते किंवा तुमचा जो ड्रायव्हर आहे त्याला जो पगार भेटते तो एसटी महामंडळाच्या चालकाला का भेटत नाही? तुमचा चालक हा एसीच्या गाडीत फिरतोय अध्यक्ष महोदय, तुमचा पण चालक एसीच्या गाडीत फिरतोय आणि हा भर उन्हात त्या एसटीत बसलं ना तर चौफेर घाम येतं, त्याचे कष्ट अधिक जास्त आहे आणि त्याला पगार पण कमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खान फाडला होता फक्त अन्यायासाठी. तुम्ही अन्याय का करताय? किमान वेतन कायदा काय म्हणतं का किमान 14,000च्या वरती आपण पगार दिला पाहिजे. शासनात जर कायदा मोडत असेल तर थोबाडीत कोणाच्या मारायचं? काय सत्य आहे काय असत्य आहे सांगा ना तुम्ही. तुम्हाला राग काय येत नाही त्याला? लाज वाटली पाहिजे ना याची थोडी. काय एका चालकाला तुम्ही 19,000, 25 ते 30,000 देता आणि तो सगळ्याची सेवा करतो, त्याला फक्त 12,000 देता, लाज नाही वाटत? याचा राग काय येत नाही त्याचं उत्तर द्या तुम्ही आम्हाला. आणि मग हे सत्य असेल तर ते सत्य असेल तर ते जे असत्य आपण वागतोय ते सत्यात परिवर्तन किती दिवसात करणार ते सांगा.
अध्यक्ष महोदय, बच्चू कडू साहेबांचा मी आदर व्यक्त करतो. मी पण त्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो.
नाही, हे एक आपल्या एक मिनिट मंत्री महोदय, मंत्री महोदय बघा, या एक मिनिट, एक मिनिट मंत्री महोदय, एक मिनिट.
आपण
या सभागृहात एक प्रथा परंपरा आहे, आपल्याकडे अनपार्लमेंटरी लँग्वेज संदर्भात नियम आणि पुस्तकही आहे. तर माझी सभागृहाला विनंती आहे की आपण आपल्या भावना व्यक्त करत असताना कुठच्याही प्रकारचं अनपार्लमेंटरी भाषा वापरणं चुकीचं ठरेल. त्यामुळे बच्चू कडू साहेबांनी आपल्या प्रश्न विचारताना जी भाषा वापरली ती मी परत एकदा तपासून घेईन आणि जर का त्यात कुठचाही अनपार्लमेंटरी शब्द वापरला गेला असेल तर तो रेकॉर्डवरनं काढला जाईल.
अध्यक्ष महोदय, तेच मी आता सांगत होतो, यापेक्षाही आज तर केवळ लाज शरम हे तर रोज चाललंय, यापेक्षाही जरा काढून बघा. मला वाटतं की मुनगंटीवार साहेबांचं अर्ध भाषण काढून टाकावं लागेल, अर्ध भाषण. आता एवढंच आहे, त्यांनी लाज काढली, तुम्ही शरम बाळगू नका, विषय संपतो. म्हणजे त्यांनी लाज काढू नये आणि तुम्ही शरम बाळगू नये, पुढे जावं.
मला वाटतं चला विरोधी पक्ष नेते मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, पहिली गोष्ट तर आत्ताच्या घडीला चालक आणि वाहक यांना 38,000 रुपये सरासरी पगार मिळतो. हा पहिला विषय सगळ्या सभागृहाच्या माहिती करता. आणि खरं म्हणजे आतापर्यंत पाठीमागच्या काळामध्ये जर बघितलं तर ज्यांना लाज वाटायला पाहिजे त्यांना लाज वाटली नाही. हा, आणि आपण अनपार्लमेंटरी असेल तर काढून टाका. आणि अध्यक्ष महोदय, सांगितलं ना, मी सांगितलं अनपार्लमेंटरी असेल तर काढून टाका, बोललो ना.
मंत्र्यांनी जरी अनपार्लमेंटरी वापरलं असेल तर काढून टाकू आपण.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
ठीक आहे, मी तुम्हाला रुलिंग ताबडतोबच देतो.
आणि आपल्याला सर्वांना आपल्याला
आपलं जे words and list of words and expression which have been held to be unparliamentary or otherwise, त्यातली एंट्री क्रमांक 357, लाज वाटत असेल तर हा शब्द अनपार्लमेंटरी आपण यापूर्वीही ठरवलेला आहे. व्हॉल्यूम 40 PP 2455 2456, 19 March 1974 ला आपण हे अनपार्लमेंटरी ठरवलेलं आहे. त्यामुळे आपण वापरलेला आणि आपण वापरलेला लाज हा शब्द रेकॉर्ड काढला जाईल. मी संपूर्ण सभागृहाला समज दिलेली आहे.
अध्यक्ष महोदय, आपल्या सर्वांच्या या एसटी कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह भावना आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये या कर्मचाऱ्यांच्या कष्टाला, त्यांच्या घामाला न्याय कसा मिळेल त्या दृष्टिकोनातून या समितीच्या माध्यमातून जे काही अहवाल येईल, आत्ताच्या घडीला सरासरी वाहक आणि चालकला 38,000 रुपयाचं मानधन दिलं जात आहे आणि 10 तारखेच्या आत त्या ठिकाणी पगार, यापूर्वी सरकारकडे त्यांना याचना करावी लागायची की आमच्या पगाराच्यासाठी काही पैसे द्या, मानधन द्या. आता त्यांच्या कष्टाचे पैसे, त्यांच्या हक्काचे पैसे सरकारकडनं त्यांना प्रतिपूर्ती या योजनांच्या माध्यमातून केली जाते आणि त्यांच्या कष्टाचे पैशांच्या माध्यमातून त्यांचा पगार होतोय.
ठीक आहे मंत्री महोदय,
ही सर्व कर्मचाऱ्यांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे अध्यक्ष महोदय.
तुमच्या आधी हात वर केलाय, तुम्ही येता 11:30 वाजता.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर देत असताना त्यांनी सांगितलं की आपलं राज्य सरकार काही CNG buses घेणार आहेत, काही कन्व्हर्ट केलेल्या आहेत, काही इलेक्ट्रिक बसेस आहेत. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना मी
डायरेक्ट एक प्रश्न विचारतो. माझ्या मतदारसंघामध्ये कर्जत तालुक्यामध्ये अनेक वर्षांची जी मागणी होती बस डेपो व्हावा, तो आपण महाविकास आघाडीमध्ये मंजूर केला. त्याचं काम 100% त्या ठिकाणी झालेलं आहे. ज्या ज्या काही पूर्तता करायच्या आहेत त्या सर्व झालेल्या आहेत. काही दिवसांपूर्वी MD साहेबांना मी भेटलो, त्यांना विनंती केली की आम्हाला लवकर लवकर बसेस द्याव्या. तिथं असणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रश्न, सामान्य लोकांचे प्रश्न आहेत. त्यामुळे पॉइंटेड प्रश्न आपल्याला इथं आहे की माझ्या मतदारसंघामध्ये कर्जत तालुक्यामध्ये जो डेपो आम्ही मंजूर करून आणला, जो कंप्लीट झालेला आहे, पुढच्या 20 दिवसामध्ये तिथं आपण बसेस देणार आहात का, ज्या तुम्ही ऑर्डर केलेल्या आहेत आणि ज्या कन्व्हर्ट केलेल्या आहेत, असा माझा डायरेक्ट अध्यक्ष महोदय प्रश्न या ठिकाणी आहे. त्याच्याच बरोबर अध्यक्ष महोदय, मगाशी अनेक लोकांनी हा मुद्दा मांडला. फेब्रुवारी 2023 मध्ये परिवहन व वित्त विभाग यांनी एकत्रित एक बैठक घेतली होती. त्या
थोडक्यात प्रश्न विचारा, बाकी सदस्य पण आहेत.
बैठकीमध्ये असं अध्यक्ष महोदय ठरलं होतं की दर 30 तारखेला 320 कोटी रुपये आपण महामंडळाला त्या ठिकाणी देऊ पगारासाठी. आता याच्यामध्ये आपल्याकडनं जो निधी गेला तो नेहमी नेहमी अपुरा गेला आणि असं कळतं की 1000 कोटी रुपये राज्य सरकारला महामंडळाला द्यायचे आहेत, याला कुठलीही परवानगी घ्यायची जरूरत नाही. त्यामुळे हा निधी तुमच्या हातामध्ये, तुमच्या एका सहीवर हा महामंडळाला जाऊ शकतो आणि तात्पुरत्या ज्या काही अडचणी आहेत त्या ठिकाणी सुटू शकतात.
ऍटमॉस्फिअर करने के लिए.
त्यामुळे हा निधी महामंडळाला आपण किती दिवसामध्ये त्या ठिकाणी असे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत. माझ्या मतदारसंघाचा कर्जत तालुक्याचा डेपोचा आणि हा.
ठीक आहे, उत्तर घेऊया, उत्तर घेऊया.
अध्यक्ष महोदय, ज्या नवीन बसेस संपूर्ण राज्यासाठी उपलब्ध होतील, ठरलेल्या नियोजनाप्रमाणे कर्जतसाठी पण ज्या बसेस ठरलेल्या असतील त्याप्रमाणे त्या डेपोला त्या दिल्या जातील आणि जे काही अनुदान शासनाकडे बाकी असेल तर ते निश्चितपणे लवकरात लवकर वितरित केलं जाईल.
विश्वजित कदम, बोला बोला, देतो तुम्हाला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, नाही, एसटी कामगारांच्या पगाराच्या मागण्यांबाबतीत सध्या महत्वाच्या विषयाच्या चर्चेवर आपण सगळे इथं आहोत. मूळ प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, मगाशी मंत्री महोदय बोलत असताना
डायरेक्ट प्रश्नावर या, प्रश्नावर या, 2 मिनिटं राहिली आहेत.
मगाशी बोलत असताना असं म्हणाले की अनेक बसेस आम्ही कंट्रॅक्टी पद्धतीने भाडे तत्वावर आम्ही घेत आहोत. कोरोनाच्या कालावधीमध्ये माझ्या सांगली जिल्ह्यातले अनेक बस बंद पडल्या, त्याचे रूट्स बंद पडले. तर नंतर गेल्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये आणि मागच्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये सातत्याने आम्हाला असं सांगण्यात आलं की नव्याने बसेस घेतल्या जातील आणि नव्याने रूट्स किंवा जुने रूट्स सुरू करण्यात येतील. अध्यक्ष महोदय, आज अवस्था अशी आहे की त्यातले 50% सुद्धा नव्याने बसेस विकत घेतल्या गेल्या नाहीत, नवे रूट सुरू झाले नाहीत. यातनं दुसरा एक प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की ज्यावेळेला आपण ड्रायव्हर्सच्या पगाराबाबतीत व्यवस्था करतो, त्यांच्या आरोग्याची चर्चा आपण करणं महत्वाचं आहे.
उत्तर मिळणार नाही.
अध्यक्ष महोदय, आज ज्या बसेस सांगली जिल्ह्यामध्ये आहेत, त्याच्या 12 आणि 14 लाख किलोमीटर या ठिकाणी रनिंग झालेलं आहे. मग ह्या एसटी बसेसची लाईफ स्पॅनचं काय, मग त्याला नियमावली आहेत का? 14-14 लाख किलोमीटरच्या बसेसचा आणि
ठीक आहे, घेऊया.
एकही त्यांच्या बसण्याची व्यवस्था नाही.
सभागृह प्रश्न समजला. घेऊया.
तर या बसेसच्या बाबतीत आणि त्या चालक आणि त्या कंडक्टरच्या आरोग्याच्या प्रश्नाबाबतीत आणि ते बसणारे प्रवासी जे असतील त्यांच्या बाबतीत काय निर्णय घेणार आहे आपण अध्यक्ष महोदय?
अहो, तुम्हाला उत्तर हवंय की नको आहे?
अध्यक्ष महोदय, मी जसं आता सांगितलं, एसटीला अतिशय या महायुतीच्या सरकारने जे काही चांगल्या योजना विद्यार्थ्यांच्यासाठी, ज्येष्ठांच्यासाठी, महिलांच्यासाठी आणल्या, अतिशय चांगला प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळतो आहे आणि म्हणून एसटीच्या ताफ्यामध्ये अनेक नवीन बसेस आता दाखल होत आहेत. त्या बसेस दाखल झाल्याच्या नंतर आपल्याकडे पण त्या बसेस उपलब्ध करून दिल्या जातील.
चला भास्करराव,
एका वाक्यात प्रश्न. मंत्री महोदय, आपण अनेक
लवकर विचारा, लवकर विचारा.
या बसेस उपलब्ध झाल्या की तुम्हाला दिल्या जातील आणि नवीन बसेस देताना
अहो, भास्करराव प्रश्न विचारा.
अनेक घोषणांची पूर्तता करण्याकरता आता सादर केलेल्या बजेटमध्ये आपण एसटी महामंडळाला किती रुपयाची तरतूद केलेली आहात?
प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे.
अभिनंदनपर प्रस्ताव.
अरे पूर्ण वाचलंच नाहीये. अभिनंदनाचा प्रस्ताव. नुकत्याच वेस्ट इंडिज व अमेरिकेत पार पडलेल्या 9व्या.